आठ मुलं जे रिअल इस्टेटमध्ये काम करतात पुण्यामध्ये, त्यांच्या कंपनीमार्फत ते या ठिकाणी ट्रिपसाठी आले होते. दुधिवरे गावाच्या बाजूला जे आहे विला सोसायटी एस्केप्स विलामध्ये राहायला आले. त्यांनी पेड केलेलं आहे, त्या ठिकाणी पेड सर्व्हिस आहे, लॉजिंग विथ बोर्डिंग. हे संध्याकाळी त्या ठिकाणी आले असताना त्या विलामधून जो विला आहे हा पवना डॅमच्या अगदी कॅचमेंट एरियाच्या जवळच्या बाजूला, जिथं पाण्याची सम पाणी संपतं त्या ठिकाणी. आणि या संध्याकाळी साडेपाचच्या सुमारास ही मुलं पाण्यामध्ये उतरली. मागच्या बाजूने, विलाच्या मागच्या बाजूने एक गेट आहे, तिथून ते खाली गेले आणि तिथं बाजूला असलेल्या बोटी त्यांनी घेतल्या आणि ते पाण्यामध्ये गेले. पाण्यामध्ये गेल्यानंतर एक मुलगा जो आहे, ती कयाकची छोटी प्ला बोट आहे अशी निमुळती होणार, त्यात तो पाण्याच्या जरा थोडं मध्यभागी गेल्यानंतर त्याला ते इम्बॅलन्स झाला आणि तो पडला. पण त्याच्या बाजूलाच त्याचा जो दुसरा मित्र आहे, म्हणजे जो पडला तो तुषार अहिरे होता. तुषार अहिरे आणि गणेश गोसावी हे दुसऱ्या बोटने गेले आणि मयूर भरसाके हा सिंगल बोटीमध्ये गेला. तो पडल्यानंतर हा तुषार त्याला वाचवण्यासाठी पोहत पोहत तिथपर्यंत गेला, परंतु समोरच्याला धरायच्या प्रयत्नामध्ये तो खाली दुसरा खाली बुडाला, ज्याला पोहता येत नाही तो खाली बुडाला आणि ह्यांनी ती बोट पकडण्याचा प्रयत्न केला पण त्याला धरता आली नाही मयूरला, म्हणून मयूरही नंतर पाण्यात दम लागून त्यामध्ये बुडाला. हे आपल्याला जेव्हा कळलं, त्याची व्हिडिओ पण त्यानंतर त्यांच्याकडे तिथे त्या त्या स्थानिक त्यांच्याच लोकांनी काढलेले आहेत. आपण तिथे गेल्यानंतर शिवदुर्ग ट्रेकर्सच्या मदतीने आपण पहिल्यांदा एक डेड बॉडी काढली आणि मयूरची आपल्याला दुसऱ्या दिवशी मिळाली. चौकशी आणि ते असं लक्षामध्ये आलं की या ठिकाणी हे मुलांना जा त्या डॅमच्या अधिकाऱ्यांना विचारल्यानंतर, शेटे म्हणून अधिकारी आहे आणि मी एक्झि जे सुपरिटेंडंट आहे त्यांच्याशी बोललो की डॅममध्ये कसं कोणाला बाहेरच्या पर्यटकांना जायला बंदी आहे असं त्यांचं म्हणणं आहे आणि इतर लोकांना त्या ठिकाणी जाता येत नाही, कारण डॅमची शासकीय प्रॉपर्टी आहे आणि विदाऊट परमिशन त्या ठिकाणी कोणाला काही जाणं येणार नाही. मग जर असं असेल तर ह्या मुलांना त्या ठिकाणी कुठलीही सुरक्षितता न देता किंवा ते त्या ठिकाणी जाऊ नये म्हणून असे कुठलेही प्रयत्न मालकांनी केलेले नाहीत. ॲक्च्युली ती त्यांची जबाबदारी की त्या ठिकाणी ते जाणार नाहीत, ऑलरेडी बॅन एरियात. म्हणून आपण त्यांच्यावरती तीनशे चार अ जे प I P C C R P C म्हणजे आत्ताचा एकशे सहाप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. या दोन्ही जे एस्केपचे मालक आहेत आरती मंडलिक आणि ज्याच्या बोटी होत्या संतोष चाळके यांच्या संदर्भात हे गुन्हा दाखल केला आहे.